नमस्कार, मी कैलास हरिभाऊ औटी, मुक्काम पोस्ट नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील शेतकरी आहे. माझी शेती दहा एकर आहे आणि ऊस पाच एकर, बाकीची तरकारी पिकं असतात पाच एकर. तर हो, दोनशे पासष्ट व्हरायटी लाव ऊसाची लावलेली आहे दोन एकर क्षेत्रामध्ये. तर एका एकर क्षेत्रामध्ये सुमिल कंपनीचं Sulxtra हे नवीन उत्पादन कंपनीचे साहेब लोकांनी आम्हाला दिलं होतं वापरण्यासाठी आणि पहिल्या बेस्ट डोसमध्ये युरियाबरोबर त्याचा वापर केला, त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आम्हाला भेटली. इथं पाहा तर तुम्ही ते वापरलेल्या Sulxtraचं आहे ना, ऊसाची पेरेंची वाढ चांगली, फुटवे चांगले झालेत आणि पानांची रुंदी पण वाढलेली, उंची पण ऊसाची चांगली वाढलेली. अशा प्रकारे ऊसाचे चांगल्या प्रकारे उत्पादन वाढणार आहे. आणि पहिल्यांदा आपण ऊसाचे उत्पादन पन्नास ते साठ टन एकरी घ्यायचं, तर आता सत्तर ते ऐंशी टन निघायला पाहिजे निघा अशी अपेक्षा आहे ऊसाकडे पाहून. तरी बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा हे उत्पादन Sulxtra हे वापरलं तर तर चांगलाच फायदा, उत्पादन वाढणार आहे. त्या शेतकऱ्यांनी अवश्य त्याचा वापर करावा. धन्यवाद.